Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
माझी जमीन मौजे वावंजे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. मी नामदेव शंकर गोंधळी चार वर्षापूर्वी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या तीन बहिणी आहेत माझ्या, त्यांच्या दोन बहिणींच्या तीन मुलांची लग्न होती, म्हणून मी सदर कॉरिडॉर महामार्गात जाणारी जागा विक्री केली होती. बघा, हा कॉरिडॉर महामार्गाचा नकाशा पण आहे. हे मोठा बॅनर लावले होते मी वीस बाय दहाचे सगळीकडं. वलपला तर तिथे सगळे अधिकारी लोक गेले होते काढण्यासाठी, तर ते माझ्या भावाने त्यांना काढून पण नाही दिलं. सम्राट आणि संजोग हा कॉरिडॉर महामार्गाचा वीस बाय दहाचा बॅनर. हा, तसेच त्यांनी बघा, माझी जमीन चोवीस आठ दोन हजार वीस रोजी दक्षिणेकडची ही जागा विक्री केली आहे. सदर जागा कॉरिडॉर महामार्गात जाणारी एका कडेची महामार्गाच्या तीनशे फूट शंभर मीटर रुंदीच्या, हा बघा इकडे हा डायग्राम काढलाय, हे सर लोकांना माहीत झाले सगळ्या. हा, ही माझी दक्षिणेकडची जागा मी विक्री केली होती, ही वरची ना नावावर व्हायलाच नको. पण आमच्या गावातील नतभ्रष्ट माणूस, मी त्यावेळी आजारी होतो, मी काकांच्या पण जमिनीचे पैसे घेतलेत असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकारी यांनी सहाय्याला नोंद न घेत न घेता व तहसीलदार पण यांनी पण मोठी लाच घेऊन खरेदी खतातील पाच व इतर दोन असे सात ऑप्शन म्हणजे त्यांनी कंसासारखं काम केलेलं आहे विजय तलेकर यांनी. त्यांना सांगितलं मी, साहेब बरं तुम्ही कसं काय केलं हे काम, हे सर्व संगनमताने केलेलं आहे. तसेच जे आकारफोड केलेलं आहे मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी मोजणी झाल्यानंतर उपअधीक्षक भालेराव साहेब, त्याचं नाव पण विजय आणि हा पण विजय भालेराव पण, हा आता आहेत हा हे पण विजय, पण कुठल्या तरी विजयाला माझी दया यावी असं मला वाटतं. आता आहेत ते विजय पाटील, ते पण आता परत री ओढतात का सदर आता आमचा पूर्ववत केलेला आहे. पण नऊ बारा दोन हजार एकवीसचा न्यायालय निर्णय देऊन त्यांनी सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्कस ही जमीन नावावर कशी झाली आता माहिती आली का टाकलं विजय पाटलांना पण मी. आणि बघा याच्यासाठी काय काय नाही केलं. सर्व पक्षीय शेतकरी कष्टकरी बांधवांचा धडक मोर्चा, जवळजवळ दोनशे लोक होती, पावणे दोनशे लोक होती, हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. याच्यातील अनिल ढवळे साहेब होते, जे आर पाटील साहेब होते सर्वपक्षीय मोर्चाला, जब्बार शेख होता, आमच्या गावचे चिंद्रंग गावचे होते सचिन नामदेव पाटील, भरपूर लोक होते.
हे सगळे होते सर्वपक्षीय मोर्चाला. सर्वपक्षीय मोर्चा काढला होता पंधरा पाच दोन हजार तेवीस रोजी. पावणे दोनशे लोक होती. अनिल पाटील साहेबां साहेब नव्हते उप उपायुक्त परिमंडळ दोनचे, तर अनिल पाटील वरिष्ठ यांना यांच्याकडे दिला. त्यांनी पण सांगितलं एक महिन्यात तुम्हाला न्याय देतो, पण त्यांचे पण आता बदली झाले, पण त्यांनी पण काय केलं नाही. त्याच्यानंतर अगोदर रवींद्र दौडकर साहेब यांच्याकडे पण मिटिंग झाली. त्यांनी काय सांगितले, सदर जमीन हडप ही कोणाची आहे, परशुराम सीताराम गोंधळी यांची, तर तक्रार अर्ज हे त्यांनी करायला हवेत. तर तसंच त्याप्रमाणे सुनील परशुराम गोंधळी माझ्या काकाचा मुलगा, त्या आता काकांचे वय झाल्यामुळे त्याला अखत्यारपत्र दिलेलं आहे. प्रफुल्ल म्हात्रे इथं ते केलेलं आहे, आठ पाने अखत्यारपत्र. त्यात काय लिहिले, एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे अतिक्रमण केलं या अखत्यारपत्रात आहे नमूद. तरी सुद्धा आता ते आमच्या गावाचे प्रकाश खैरे काका माझ्यासोबत होते, दोन वर्ष येत होते प्रांत ऑफिसला, आम्ही दोघे मिळून यायचो. पण त्यांनी सांग घरी येऊन सांगितल्यामुळे ते यायचे बंद झाले. त्याला सांगितलं मी, अरे बाबा हा सातबारा झालाय, हा वाढीव सातबारा आहे, हा मला भेटतो तो कायम, बाबा बरं केलाय चांगला, तू माकडाच्या हाती कोलीत दिलास, हा मारुतीच्या शेपटीला चिंदी गुंडाळले, हा ती लंका मी जाळीनच या भल्ल्याची. अरे काय गरज होती का, माझी एकोणीस गुंठ जागा विक्री केली होती, तेवढीच नावावर करायला पाहिजे ना. पण पोट हिस्सा मंजूर झाल्यावर मी आजारातून वाचल्यामुळे त्याने अजून दोन सातबारे केलेले आहेत. जमीन आहे कुठे, जमीन गेली चोरीला, काकांची जमीन तर चोरीला गेली. आता त्याला सातबारा केलाय काकांना माझे, ते मी विक्री केलेल्या जमिनीचं दक्षिण वाढीव सातबारा आहे. या कामी मला या कामी मला सोमनाथजी घारगे साहेब यांनी विजयी भव हा आशीर्वाद दिलेला आहे. गोंधळी तुम्ही विजयी व्हाल. परवानगी घेऊन अर्ज देत असताना त्यांच्या त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो, तीन वेळा त्यांना भेटलो, तीन वेळा त्यांच्यासोबत फोटो आहेत. गोंधळी तुम्ही विजयी व्हाल, मोठे मोठे लोक तुमच्या सोबतीला आहेत आणि तुमची सत्याची बाजू आहे. तसेच मशे साहेब, योगेशजी मशे साहेब यांनी सुद्धा त्यांना पण सांगितलं, साहेब मी मोर्चा काढताना त्यांना भेट घेतली, साहेब मी मोर्चा काढू का, होईल का फायदा? अरे गोंधळी मी एवढंच म्हणेन का तुझी बाजू सत्याची आहे, हा विजय हा शेवटी सत्याचा होतो, असे ते बोलले. एवढ्या मोठ्या मोठ्या माणसांचा मला आशीर्वाद आहे. थांबा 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 थांबा. तसेच मला वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर नितीनजी ठाकरे साहेब, धारेराव साहेब हे घेऊन गेले. बोलतो हा बघा, हा हाच तो तलवारबाजीचा हे करणारा, मोठे मोठे बॅनर लावले त्यांनी, तलवारबाजीची लढत. अरे का ना राग येईल, या माझ्या माऊलीचा मृत्यू झालेला आहे, या हरामखोरांची एवढा व्यस्त केला होता ना मला, का तिला हॉस्पिटलला जायला न्यायला मला वेळ भेटला नाही, कारण मला काका काय बोलले त्यांच्या याच्यात बघा, याच्यात अतिक्रमण आहे नऊ ते दहा गुंठे, तर ते काय बोलले मला, माझं होणारे नुकसान तुला नवीन कॉरिडॉर महापर महामार्गाच्या रेटनुसार द्यावं लागेल. आता नुसतं हा अतिक्रमण मुळे त्यांचे पाच गुंठ्याचं एका कडेचे असल्यामुळे त्यांचं पाच गुंठ्यांचं नुकसान. सदर जमिनीला आता बावीस लाखाचा भाव आहे, पाच गुंठ्याचे किती झाले, एक करोड दहा लाख रुपये. हा, याच्यासाठी माझी दोन एकर जमीन आहे, दुसऱ्या निताळ्यामध्ये घेतली असती हरामखोरांनी. पण आता त्याचा संपूर्ण हिस्साच नावावर झालाय. आणि त्याची पोरं पण हुशार आहेत, त्यांना कळत नाही का आपला वाटणीपत्राचा हिस्सा कुठला आहे. त्याचा वाटणीपत्र पान चार पंधरावर आहे, याच्यात सगळं लिहिलेलं आहे. त्यांचा हिस्सा नावावर होऊन सुद्धा ते त्याचे मित्र झालेत. आणि त्यांनी सुनील परशुराम गोंधळी यांनी एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी एक खोटं अफिडेव्हिट केलेलं आहे का सदर आमच्या जमिनीत या नाहीच एक गुंठा वर्कस. पण तुम्हाला ते दाखवलं मी, तिथे एक गुंठ विहिरीला लागून एक गुंठा वर्कस आहे, पहिले आमची मोठ असायची. हा, आणि हे मी अनिल पाटील साहेबांना पण दाखवलं, साहेब बरं चला बघायला. आणि तीन चार पत्रकारांना दाखवलं मी. पूजा चव्हाण आली होती, ती तिने बातमी दिली असता पनवेल मधला पहिले एक पण पत्रकार येत नव्हता, पण तुम्ही आता मला देवासारखी मदत करत आहात. तर या कामी माझे पाच सहा वकील मॅनेज केलेले आहेत अगोदर. ऐंशी पानांची एक अशा माझ्याकडे पंचावन्न अठ्ठावन्न फाईल झालेल्या आहेत. त्या बायकोनी मला बोलतो इकडे काय तू अर्ज लिहू नको, तू तिकडे जुन्या घरी जा. मी जुन्या घरात ते अर्ज लिहित बसतो कंपनीतून सुटल्यावर बाहेर. तर मी माझे दोन घर आहेत, एक गावात पण दोन मधली घर आहे आणि तिकडे पण माझं घर आहे शेतावर निताळ येते. ते मी इकडे येऊन हे करतो. या कामी माझे पाच सहा वकील मॅनेज केले. एका वकिलाने तर मला दम भरला होता, तीन लाख घेतले मला कंपनीने जॉईन केल्यावर बाजारातून बरा झाल्यानंतर मला सात लाख रुपये लोन दिली. ते त्याच्यातले खरेदी खत रद्द करण्यासाठी मी त्याला तीन लाख दिले होते. त्यांनीच मला दोन पाने भेटले ना का खोट्या अफिडेव्हिटची. देव पण माझ्या पाठीशी, हा माव माऊली माझ्यावर इतकी कृपा आहे का मला त्या खोट्या अफिडेव्हिटची दोन पाने भेटली. ते दोन पाने भेटले त्या अनुषंगाने मी अर्ज केला सहा नऊ दोन हजार तेवीस रोजी का सदर अफिडेव्हिट विशेष दिवाणी दावा प्रकरण क्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस मध्ये आल्यास त्याची सत्यता पडताळण्यात यावी. कारण त्या माझे काका त्यांच्यासोबत नव्हते अगोदर. काका त्या खोट्या अफिडेव्हिट करायला एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी गेलेच नव्हते. पण त्यांचं त्याच्यात वय किती लिहिलंय, पंचेचाळीस. हे वय आहे माझ्या भावाचं सुनील गोंधळी याचं. पण हे अफिडेव्हिट करणार कोण, तर हाच हरामखोर आमच्या गावातला. यांनी सर्व सेटिंग लावली आणि मला दम द्यायला लावला त्याने. ते वकील माझे मित्र, माझे नातेवाईक आहेत, मानसीताई आमचे नातेवाईक आहेत. आता मानसीताईंचे मिस्टर बोलले तर काय बोलणार, त्यावेळेला मी काही त्यांना बोललो नाही, बाबा केलं ते बरं केलं तुम्ही, हे मला हे तर त्यांनीच सांगितलं जे आमच्या जे के पाटील साहेबांना का या याच्यात चौदा पंधरा लोक आत जातात म्हणून मी असं केलं. तर मी सांगितलं, मी साहेब त्यांना आत टाकायला सांगतच नाही, तो भल्ला मोठा पैसेवाला आहे, तो पैसे देऊन काहीतरी करणार, पण माझा खरेदी खत रद्द करायचं होतं, तुम्ही तर वाटणीपत्र करायला निघले आणि मलाच मारायची धमकी देता. हा, तर माझे पाच ते सहा वकील, माझे पस्तीस ते चाळीस लाख रुपये संपलेले आहेत. सर्व पक्षीय मोर्चा काढलेला आहे, माहित आहे, मोठा मंडप उभारला होता, चाळीस हजार रुपये लागले त्याला. हा, दोनशे लोक आली होती त्यावेळी मोर्चाला, सर्वपक्षीय मोर्चाला. हा, आणि जवळजवळ बारा पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत. साम टीव्हीच्या सिद्धेश म्हात्रेंनी संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. का चौकशी होत नाही? कारण सदर जे मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी जे आकारफोड पत्रक केलेलं आहे विजय भालेराव यांच्या सहीने, त्याच्यात सरकारी कागदपत्रामध्ये जे काहीतरी बदल घडलेला आहे. माझ्या जमिनीतून हे बघा, माझ्या आता ही जागा दिसते ना, ही माझी जागा जास्त आहे दक्षिणेकडची, याच्यातनं त्याला चौदा गुंठेचे पैसे मिळत होते विक्रांत गिरीश संसारे यांना, आणि एक त्यांना कुठलं दिलंय, वरचं दिलंय, त्या आकारफोडनुसार त्याला सातच गुंठेचे पैसे मिळतात. याच्यावरूनच समजतं का त्यांनी सरकारी कागदपत्रात बदल निर्माण केले, कारण वरती दोन होतं, खाली एक होता, आणि माझी सही हे सर्व मी केलं असं दाखवायचा प्लॅन होता त्यांचा. कारण एकतीस आठ दोन हजार वीस रोजीच्या मोजणी अर्जावर त्यांनी माझी सही नेली होती. कुणी? हा एजंट बालू सुर्वे, हा पण बघा आरामखोर माणूस आहे, यांनी माझी सही नेली होती. हे संपूर्ण मी करून मरून गेलो, पण मी वाचल्यामुळं मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी पोट हिस्सा छत्तीस सदुसष्ट मंजूर झाला, फक्त एकच सातबारा व्हायला होता. सतरा पॉईंट सत्तर लागवडी क्षेत्र, एक गुंठ वर्कस, पॉईंट सिक्स फाईव्ह पोट खराबा. आणि याचा एकोणीसशे सत्तर एकाहत्तरचा माझ्याकडे आकारफोड आहे, पुरावा आहे, माझ्याकडे तो नव्हता, म्हणजे सहा महिने मी शोधत होतो, पण तो मला भेटला नंतर. आणि या कामी
सदर जमीन प्रकरणी आपण अ, तुमच्या युनियनच्या मोठ्या नेत्याकडे गेले तर समजतंय, कोणत्या नेत्याकडे गेला आणि याबाबत काय सविस्तर माहिती आहे?
हो या कामी माझी आता नवीन कमिटी निवडून आले, जितेकर साहेब, अमो मुंबईकर, विनायक मुंबईकर, संगम, संजय संजय भगत हे गेले असता त्यांनी सचिन भाऊंनी सांगितलं का नामदेव गोंधळीला माझ्या पी एची अपॉइंटमेंट घेऊन मला भेटायला बोलवा. त्याप्रमाणे मी काल सव्वीस जानेवारीची मला अपॉइंटमेंट दिली त्यांनी, तर गेलो तर साहेबांनी प्रश्न वरिष्ठांना सांगितलेला आहे आणि माझ्याशी बोलले साहेब पाच मिनिटं, त्यांना भेटलो मी, त्यांच्या पी एना अमोल बोडके साहेब यांना भेटलो, त्यांच्याकडे दहा पाने अर्ज दिला आहे का तुझा जर हे ना झालं तर मी विधान भवनात प्रश्न उपस्थित करणार आहे तुला न्याय देण्यासाठी. आणि ते मला दोन तीन वेळा माझी भेट झाली ना, इकडे आले होते वाघेरा साहेबांचा प्रचार करायला, आणि कायम आम्ही बोलतो, तिकडे कंपनीत आले होते, दोन वेळा भेटलो, तुझं जर नाही झालं तर मला सांग, तर काय त्यांची भेट घेतली आहे
हे प्रकरण हे विधान भवनापर्यंत हे प्रकरण पोहोचणार आहे.
शंभर टक्के.
सदर मी एक जानेवारी ते दोन हजार व चार जानेवारीपर्यंत आमरण उपोषण केलं होतं व अगोदर दहावी पत्रकार परिषद घेतली होती. त्या अनुषंगाने सन्माननीय उप उपनिवासी जिल्हाधिकारी दंडाधिकारी संदेशजी शिर्के साहेब यांनी संपूर्ण चौकशी लावलेली आहे. सदर एक प्रत प्रांत साहेबांना दिलेली आहे उपविभागीय अधिकारी. चुकीचा आकारफोडच्या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय इथं दिलेले आहे. परत सहजिल्हा निबंधक जिल्हाधिकारी यांना दिलेले आहे. एक प्रत मला दिलेली आहे. ती त्यांची चौकशी तर चालू आहे. पण सदर प्रकरण आता सन्माननीय मेट्रो सेंटर क्रमांक वन यांना दिलेलं आहे. तिथं पण मी दहा पाणी तक्रार अर्ज करून श्री परशुराम सीताराम गोंधळी व श्री विक्रांत गिरीश संसारे यांना कॉरिडॉर महामार्गाचे पैसे देऊ नये असा तक्रार अर्ज केलेला आहे. का तर चुकीचा आकार फोडपत्रक आव्हानित केलेला आहे, त्याचा निकाल बाकी आहे. सदर दिवाणी दावा प्रकरण क्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस चालू आहे कोर्टात, त्याचा निकाल बाकी आहे. चुकीचं खोटं अफिडेव्हिट बारा बारा दोन हजार चोवीस रोजी आव्हानित केलेलं आहे. त्याच्या दोन तारखा झालेल्या आहेत. एक सहा एक दोन हजार चोवीस ना पंचवीस, एक चौदा एक दोन हजार पंचवीस, दोन तारखा झालेल्या आहेत. आणि तिसरी तारीख त्यांनी काय सांगितले आहे, जिल्हा न्यायाधीश वन मॅडम आहेत त्या, त्यांनी सांगितलं गोंधळी तुम्ही एक साधा अर्ज करा, कुठे वरिष्ठ सर दिवाण न्यायालय पनवेल येथे, कारण इथं दोन पानं भेटली त्या अनुषंगाने केलेलं आहे ना ते. तर तिथे एक साधा अर्ज करून तिथून जर त्यांच्या सही शिक्क्यानिशी घ्या, काही इथे हे झालेलंच नाही, मग तुम्हाला तिसरी तारखेविषयी कळवेल. म्हणून थांबा, म्हणून आता मी जो मेट्रो सेंटरला, कारण इथून प्रकरण सगळं कुठे गेलेलं आहे आता, उपविभागीय अधिकारीकडून मेट्रो सेंटर वन कोणाकडे गेलं आहे, दत्तात्रय नवले साहेब यांच्याकडे गेलेलं आहे. त्यांनी त्यांना पैसे देऊ नयेत, कारण हे बघा तर त्यांना हे हा पोचवा मेसेज का एवढ्या बारा पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत, शेवटची तर कमी होते पत्रकार. हा दत्तात्रय नवले साहेबांनी त्यांना पैसे देऊ नयेत, तर गंभीर परिणामाला सामोरं जावं लागेल. कारण काय, एवढा पत्रकार परिषद होऊन मला नुसतं आश्वासन भेटतात, न्याय भेटत नाही. त्यांना पैसे देऊ नयेत, कारण चार त्याच्यावर हे चालू आहेत. चुकीचा आकारफोड आव्हानित केलेला आहे, दिवाणी दावा आहे, कसा तर मी त्याच्यात अर्ज तक्रार अर्ज केलेला आहे, त्यांनी त्यांना पैसे देऊ नयेत दत्तात्रय नवले साहेबांना. ओके.